26 जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. युवा पिढी व्यसनाच्या आहारी जाऊ नये यासाठी अंमली पदार्थांच्या सेवनाचा व दुष्परिणामांची माहिती व प्रतिज्ञा घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुनील आयर यांनी संगमनेर तालुक्यातील घारगाव येथील भारत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना दिली. पोलीस उपनिरीक्षक आहेर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वेगवेगळ्या अंमली पदार्थांच्या सेवनाने शरीरावर होणाऱ्या विपरीत विघातक परिणामांची गंभीरता लक्षात आणून दिली. त्यामुळे सामाजिक संस्था, कुटुंब व्यवस्था कशी उद्ध्वस्त होते याची उदाहरणे देखील त्यांनी यावेळी दिली.
26 जून अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून आज आपण साजरा करत आहोत. या निमित्ताने मी तुम्हाला सांगू शकतो की अंमली पदार्थाचं सेवन केल्यानंतर त्याचे दुष्परिणाम काय होतात. आपले वडील जर त्यांना दारूचं जर व्यसन जर असलं तर घरी आल्यानंतर आपल्याला किती त्रास होतो, मुलाबाळांना आपल्या आईला किती त्रास होतो, त्याच्यापासून आपल्याला आर्थिक परिस्थिती किती खालावली जाते, शिक्षणापासून आपण वंचित होतो. त्यामुळे आज हा अंमली पदार्थ दिन म्हणून आपण साजरा करतो. आता अशा या अंमली पदार्थामुळे आपल्या भारत देशात कैक मुलं व्यसनाधीन झालेले आहे. या व्यसनाधीनमुळे आयुष्य बर्बाद होतं, प्रपंचाचं आर्थिक नुकसान होतं. त्याच्यामुळे मनुष्य या व्यसनाधीनमुळे गुन्हेगारीकडे वळत चाललेला आहे. त्याच्यामुळे मोठमोठे गुन्हे होतात, मर्डर होतात, हाफ मर्डर होतात, घरफोडीचे गुन्हे होतात, चोरीच्या मार्गाला लागतो, कारण पैसा नसला म्हणजे तो चोरी करतो. अशा या अंमली पदार्थामुळे मोठमोठ्या मार्गाला मनुष्य चाललेला आहे. या व्यसनाधीनमुळे आपण चांगल्या प्रकारे माहिती घेतली पाहिजे की आजपासून तंबाखू सारखे, गुटखा सारखे, दारू सारखे, एवन आजकाल याच्यामुळे नशा नाही आली तर दवाखान्यातल्या झोपेच्या गोळ्यापासून किंवा आपण जे शाळेमध्ये व्हाईटनर वापरतो ते व्हाईटनर जरी खाल्लं तरी त्याच्यापासून नशा येते, किंवा खोकल्याचं औषध सेवन केलं तरी, झोपेच्या गोळ्या अशा सेवन केल्या तरी याच्यापासून नशा येते. असे प्रमाण मोठमोठ्या शहरात भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्याला या 26 जून अंमली पदार्थ दिनानिमित्त मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की याच्यापासून आपण दूर व्हावे आणि 1 जुलैपासून आपल्या भारतामध्ये नवीन कायदा लागू होत आहे. त्याच्यामुळे त्याच्यात बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रकारे शिक्षेचं स्वरूप दिलेलं आहे. तरी यापुढे आपण 26 जून हा दिन अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून याच्यापासून, अंमली पदार्थापासून वेगळे राहावे, कोणत्याही प्रकारची नशा करू नये, या निमित्त मी तुम्हाला सांगू इच्छितो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी भारत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राजू गुंड, पर्यवेक्षक BG Shinde यांसह शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.